आणि पिंपरी चिंचवड शहराच्या जवळ असलेलं हिंजवडी पार्क हे IT park म्हणून खूप प्रसिद्ध आहे आणि तिथं बऱ्याच समस्या असल्यामुळं सातत्याने इलेक्ट्रॉनिक मीडिया, प्रिंट मीडियामध्ये बातम्या येत होत्या की तिथं वेगवेगळ्या मोठ्या कंपन्या आणि तिथं काम करणारा मोठा वर्ग हा नाराज आहे. ट्रॅफिक 2-2 तास तिथं खोळंबतं, पाऊस पडल्यानंतर पाणी तिथं साठतं, त्याच्यातून वाहनं जाऊ शकत नाही, सातत्याने वाहतुकीची कोंडी होते, रस्त्यामध्ये बऱ्याच ठिकाणी अतिक्रमण आहेत, रस्ते खराब आहेत, अशा अनेक प्रकारच्या तक्रारी ह्या सातत्याने येत होत्या. आणि मधल्या काळामध्ये पुण्यामध्ये जो पाऊस पडला, त्या परिसरामध्ये जो पाऊस पडला तिथं खूप पाणी 5 ते 6 ठिकाणी साठलं. त्या सगळ्याच्याबद्दल चर्चा गेल्या आठवड्यामध्ये झालेली होती आणि त्याच वेळेस मी ठरवलं की आपण तिथं एक कुठली एजन्सी काम करत नाही, तिथं PMCचा काही भाग येतो, PCMCचा भाग येतो, PMRDAचा भाग येतो, PWD येतं, MIDC येते, आपली नॅशनल हायवे तो विभाग येतो, अशा अनेक विभागांशी संबंधित महावितरण येतं, अशा अनेक विभागांशी संबंधित ते सगळे प्रश्न आहेत. जिल्हा परिषद येते, कारण ग्रामपंचायती तिथं आहेत. आणि म्हणून आज आम्ही सगळ्यांनी ठरवलं होतं की सकाळी लवकर जायचं. सकाळी जाण्यामागचं कारण एकच आहे, कुणाला तुम्हाला त्रास व्हावा किंवा इतरांना त्रास व्हावा हे नाही, तर सकाळी पहाटे पहाटे गर्दी कमी असते, नीटपणे पाहणी करता येते, नीटपणे प्रश्न समजून घेता येतं आणि तसं बघितलं तर एक वातावरण फ्रेश असतं. म्हणून आम्ही सकाळी 6 ते 8, 8:30 पर्यंत हे सगळं काम केलं आणि त्याच्यानंतर प्राधिकरणामध्ये आपल्या PMRDAचं जे ऑफिस आहे तिथं जाऊन ती मीटिंग घेऊन त्याच्यातले काही निर्णय आम्ही घेतलेले आहेत. त्याच्यामध्ये जो लक्ष्मी चौक आहे तिथं वाहतुकीची कोंडी होते म्हणून भक्तिशक्ती चौक आहे तिथं जसं आपण फ्लायओव्हर केलेला आहे तशा प्रकारचा फ्लायओव्हरचं डिझाईन तिथं आपण लक्ष्मी चौकात करायला सांगितलेलं आहे. तिथं काही काही ठिकाणी अंडरपास आहेत, तिथं बरंचसं काम करण्याची गरज आहे. काही महत्त्वाचे रस्ते आहेत, मग त्याच्यामध्ये पुणे मेट्रो लाईन 3मध्ये स्थानक क्रमांक 6 क्रोमा हिंजवडी हा रस्ता खोदला गेलेला आहे आणि त्याच्यामुळे तिथल्या सगळ्या ITमध्ये काम करणाऱ्या सहकाऱ्यांचं म्हणणं असं होतं की Ajit Pawar तिथं ह्या रस्ता खोदल्यामुळं एवढी ट्रॅफिक जाम होते, दुसरा कुठला रस्ता नाही, त्याला काय पर्याय आहे ते पहिली पाहणी आम्ही केली आणि तो रस्ता खोदलेला ताबडतोब बुजवायला सांगितलं. पुढच्या रविवारपर्यंत ते काम टाटाला करायला सांगितले, कारण ह्याच्यामध्ये टाटा ह्या कंपनीनं आपला हिंजवडी टू शिवाजीनगर ह्या मेट्रोचं काम हातामध्ये घेतलेलं आहे. तसंच पुढचे काही ठिकाणी जे ओढे रुंद व्हायला पाहिजेत तिथं खरोखरीच काही कंपन्यांनी ओढे बुजवलेले आहेत, नाले बुजवलेले आहेत, इमारती बांधलेल्या आहेत आणि अतिशय छोटी जागा पाणी जाण्याच्या करता निर्माण केलेली आहे. म्हणून एक टंडन म्हणून व्यक्ती आहे, त्यांना नैसर्गिक पाण्याचे फ्लो ह्याचा रिपोर्ट द्यायला नेमलेला आहे. आम्ही दोन एजन्सी नेमल्या, ह्या टंडनला एक नेमलं आहे आणि दुसरं आपलं जलसंपदा विभागाचे आपले गुणाले म्हणून नवीन ED आलेले आहेत, धुमाळ चीफ इंजिनियर आहेत आणि एक्झिक्युटिव्ह इंजिनियर डुबल आहेत. त्या सगळ्यांशी संपर्क साधून डुबल तिथं होते, त्यांना त्याची पाहणी करायला सांगितली. आणि नैसर्गिकदृष्ट्या पावसाचं पाणी पडल्यानंतर ते पूर्वीच्या काळामध्ये कुठल्या कुठल्या ओढ्या नाल्यांनी जायचं आणि नदीला मिळायचं, त्याचा सगळा सर्वे करायला सांगितलेला आहे. ओढ्यांची मालकी आपल्याला माहिती आहे रेव्हेन्यू विभागाची असते, नद्यांची मालकी हे जलसंपदा विभागाची असते आणि त्याच्यातनं विभागीय आयुक्त, collector, CO, PMC, PCMC commissioner आणि PMRD commissioner सगळेच अधिकारी होते, जॉईंट CO, MIDC होते. त्याच्यामध्ये ज्यांच्या ज्यांच्यावर जी जबाबदारी आहे ती जबाबदारी आम्ही त्यांना सांगितलेली आहे आणि त्याच्यातनं त्यांनी ते काम करून द्यायचं आहे आम्हाला. ओढ्यावर काहींनी बिल्डिंग बांधली, ती परवानगी दिली असेल तर त्याच्यावर ताबडतोब कारवाई, उदाहरणार्थ स्टॉप वर्क असंही आपण दिलेलं आहे. काही कामं थांबलेली तुमच्या पाहण्यात तिथं तुम्ही सकाळी होता ते पाहिलं बघितलं असेल. 4-5 ठिकाणी नैसर्गिक पाणी अडल्यामुळं नदीपर्यंत ते पाणी कसं जाईल याकरता आपण मोठा चॅनल, म्हणजे आता हे टंडन हे पण देतील आणि आपल्याला जलसंपदा पण देतील, किती क्युसेस पाणी गेलं पाहिजे, त्याला किती मोठा रुंदीचा ओढा असला पाहिजे, ते दोन्ही बाजूना आपण RCC wall करून पुढं कुठंही तिथं अतिक्रमण होता कामा नये अशा पद्धतीनं ती व्यवस्था आपण करतोय. त्याच्यामध्ये एका ग्रामपंचायतीनं ओढ्यातच भाजी मंडई ही उभी करायचा फार काम सुरू केलेलं आहे, ते पण आपण काढायचं ठरवलेलं आहे. आणि त्यांची पर्यायी व्यवस्था वेगवेगळ्या ओपन स्पेस असतात, PMRDमध्ये तो सगळा एरिया येत असल्यामुळं त्यांना कम्युनिटी प्लेसेस असतात, तिथल्या काही सिलेक्ट करायला सांगितलेल्या आहेत आणि तिथल्या नागरिकांना पण भाजी मंडईचं उपलब्धता झाली पाहिजे. म्हणजे उगीचच आपण ते काढतोय त्यावेळेस पर्यायी व्यवस्था तिथं असली पाहिजे, हाही निर्णय आम्ही.